नमस्कार, Healthy Recipe With Pradnya सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण कुरकुरीत रसरशीत अगदी हलवाईसारखी जलेबी आज आपण घरी बनवणार आहे आणि तेही फक्त दहा मिनिटांमध्ये. चला तर मग करूया सुरुवात आजच्या रेसिपीला. माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. जलेबी बनवण्यासाठी इथे आपण एक कप मैदा घेतलेला आहे, अर्धा चमचा बेकिंग सोडा आणि एक चमचा साजूक तूप घेतलेला आहे. साजूक रवाळ तूप घरी कसे बनवायचे याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, व्हिडिओ नक्की बघा. एक कप मैद्यासाठी इथे आपण एक कप पाणी घेतलेलं आहे. तूप, बेकिंग सोडा आणि हे मैद्याचे मिश्रण आपण एकजीव करून घेऊया. त्याचबरोबर याच्यामध्ये आपण इलायची पावडर पाव चमचा घातलेले आहे. पिठामध्ये इलायची पावडर घातल्यामुळे जलेबीला खूप छान असा स्वाद येतो. आता यामध्ये पाणी घालूया. पाणी थोडं थोडं घालून आपण हे मिश्रण असं एकजीव करून घेऊया. पीठ अगदी व्यवस्थित असं फेटून घेऊन याचे सैलसर असं बॅटर बनवून घेऊया. तुम्ही बघू शकता जसं पाणी लागेल तसं पाण्याचा वापर करून इथे मी छान असं बॅटर बनवून घेतलेलं आहे. बॅटर बनवताना चमच्याच्या साहाय्याने तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे पीठ फेटून घेतलेलं आहे आणि गुठळ्या होऊ नये याची काळजी घ्यावी, म्हणजे आपल्याला जलेबी करताना या सर्व गोष्टींचा त्रास होणार नाही. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने पिठाची कन्सिस्टन्सी असली पाहिजे, जास्त घट्टही नाही जास्त पातळही नाही. जर तुम्ही पहिल्यांदा जलेबी बनवत असाल तर थोडंसं बॅटर घट्ट करावे. झाकण लावून दहा ते पंधरा मिनटं हे बॅटर बाजूला ठेवूया आणि आपल्याला जलेबीसाठी लागणारा पाक बनवूया. त्यासाठी इथे गॅसवर पातेल्यामध्ये दोन कप साखर आणि दोन कप साखरेसाठी एक कप पाणी घेतलेलं आहे. लो मिडियम फ्लेमवर गॅस करून पाक शिजवून घेऊया. पाकाच्या वर पांढऱ्या रंगाचा फेस आलेला आहे, हा फेस आपण काढून घेऊया. आपण इथे जलेबीसाठी पाक बनवत आहे म्हणून इथे आपण चार ते पाच मिनटं पाक शिजवून घेतलेला आहे. चार ते पाच मिनिटांनंतर यामध्ये घालूया फूड कलर. इथे मी केसरी येलो फूड कलर घातलेला आहे आणि छान असा हा मिक्स करून घेऊया. साधारण पाव चमचा इथे मी फूड कलर घातलेला आहे. छान असं मिक्स करून आपण गॅस बंद करून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे पाकाला खूप सुंदर असा केसरी येलो कलर आलेला आहे. या पाकाच्या मिश्रणाला झाकण लावून साईडला ठेवूया आणि जलेबीचे बॅटर परत एकदा फेटून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे आपले बॅटर छान असं तयार झालेलं आहे. इथे मी एक प्लॅस्टिकची बॅग आणि एक ग्लास घेतलेला आहे. प्लॅस्टिकच्या बॅगेच्या एका कोपऱ्याच्या साईडला अशा पद्धतीने हातामध्ये घेऊन ग्लासमध्ये ही प्लॅस्टिकची बॅग घालून वरचे जे प्लॅस्टिकचा भाग आहे तो खाली करून अशा पद्धतीने यामध्ये आपण जलेबीचे बॅटर घालून बॅगेला वरच्या साईडला गाठ मारून घेऊया. प्लॅस्टिकच्या बॅगच्या ऐवजी नॅपकिन वापरू शकतो. हलवाई नॅपकिनचा वापर करतात, त्याला होल पाडून त्याने ते जलेबीचा बॅटर तेलामध्ये सोडतात. बॅगेचा जो खालच्या साईडचा अगदी थोडासा भाग कट करून घेऊया. इथे गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. तेल गरम झाले आहे का नाही चेक करण्यासाठी बॅटर थोडेसे घालून बघितलेलं आहे आणि बॅटर लगेचच वर आलेलं आहे, म्हणजे तेल छान गरम झालेलं आहे. लो मिडियम फ्लेमवर तेल छान गरम करून घेतलेलं आहे आणि मगच यामध्ये बॅटर घालून घेतलेलं आहे. जर तेल गरम नसेल तर हे बॅटर आहे ते तळाला जाऊन बसते आणि आपली जलेबी चप चपट्या आकाराची होऊ शकते.
म्हणून तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतरच यामध्ये जलेबीचे बॅटर घालून घ्यायचे आहे. जलेबी तळताना लो मिडियम फ्लेमवरच तळावी, म्हणजे ते अगदी व्यवस्थित तळली जाते. जलेबीची एक साईड तळून झाल्यानंतर दुसऱ्या साईडलाही जलेबीला हलकासा गोल्डन ब्राऊन कलर येऊपर्यंत ही तळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने इथे जलेबी तळून घेतलेली आहे. तेल निथळून घेतल्यानंतर ही जलेबी लगेचच आपण पाकात घालणार आहे. तुम्ही बघू शकता इथे मी तेलामध्ये काढून लगेचच इथे जलेबी पाकात घातलेली आहे. जलेबी पाकामध्ये घातल्यानंतर ती वर येते, तर त्यामध्ये पाक पूर्णपणे मुरण्यासाठी इथे चमच्याच्या साहाय्याने जलेबी पूर्णपणे खाली तळापर्यंत ही छान अशी बुडवून घ्यायची. एक पाच ते सहा मिनिट आपण ही जलेबी अशा पद्धतीने डीप अशी पाकामध्ये घालून ठेवायची आणि मग पाक निथळून मग ही जलेबी आपण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे जलेबीमध्ये पाक अगदी छान असा मुरलेला आहे आणि जलेबीला रंगही छान आलेला आहे. आता ही जलेबी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. जलेबी पाकामध्ये घातल्यानंतर वरच तरंगत राहिली तर त्याच्यामध्ये पूर्णपणे पाक मुरत नाही, फक्त खालच्या साईडलाच पाक मुरतो आणि वरची जी जलेबीची साईड असते तिथे पूर्णपणे कोरडी राहते. म्हणून जलेबी पूर्णपणे डीप करूनच मगच ती बाहेर काढावी. अशाच पद्धतीने इथे आपण बाकीच्याही जलेबी बनवून घेऊया. इथे आपल्या सर्व जलेबी बनवून तयार झालेल्या आहेत. यातील एक जलेबी तुम्हाला खाऊन दाखवते, तुम्ही त्याचा आवाज ऐकू शकता. दहा ते पंधरा मिनिटांमध्ये इथे आपली जलेबी बनवून झालेली आहे. अशा पद्धतीने कुरकुरीत रसरशीत हलवाईसारखी जलेबी घरी नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशा छान खमंग स्वादिष्ट हेल्दी रेसिपीसोबत.